सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा लहान मुलांच्या टिफिनमध्ये फक्त वीस मिनिटाच्या आतच तुम्ही हा कुरकुरीत रवा डोसा करू शकता. एकदम मस्त जाळीदार आणि टेस्टी डोसा कसा करायचा आणि त्यासोबतची ही चटणी, यामध्ये शेंगदाण्याचा वापर अजिबातही केलेला नाहीये. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सर्वात आधी एखाद्या भांड्यामध्ये एक वाटी जाड किंवा बारीक रवा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ, वाटीच्या मापानुसार तुम्हाला मी साहित्य सांगते. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकून हे पीठ आहे व्यवस्थित भिजवून घ्यायचं. यामध्ये पाणी एकदम टाकायचं नाही आहे, जसं लागेल तसं आपण पाणी टाकणार आहोत. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर मला थोडंसं घट्टसर वाटलं पीठ, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. मिश्रण आपल्याला थोडंसं पातळच ठेवायचं आहे, खूप जास्त घट्ट करायचं नाही. आता हे सर्व काही चांगलं मिक्स झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटासाठी यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. मिक्सरचं लहान भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी खोबरं टाकायचं, ओला नारळ घेतला तरी पण चालेल, आणि अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळ्या घ्यायच्या आहे. चार ते पाच हिरवी मिरची, अर्धा चमचा चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा चवीनुसार साखर. यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि कढीपत्त्याची काही पानं टाकायची, पाच ते सहा कोथिंबीर टाकायची आणि यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर पाण्याची गरज वाटली तर यामध्ये अजून पण पाणी ॲड करू शकता. मी मिक्सरचं भांडं धुवून आहे ना थोडंसं पाणी टाकलं. आपल्याला ही चटणी खूप जास्त पातळ पण करायची नाही आणि खूप जास्त घट्टही ठेवायची नाही आहे. तर अशा प्रकारे मी मिडियम ठेवलेली आहे. पण यावरती आता फोडणी पण टाकायची आहे. शेगडीवरती एक छोटीशी लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलं. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि ही सर्व काही फोडणी चटणीवर टाकायची आहे. आता हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या चटणीसोबत तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा किंवा मेदूवडा काहीही खाऊ शकता. एक नंबर लागते. थोडीशी कोथिंबीर पण टाकली वरतून मी. तर अशा प्रकारे ही आपण चटणी बनवलेली आहे. आता चला डोसा बनवू. तर आपलं हे पीठ आहे ना छानपैकी मस्त भिजलेलं आहे. रवा पण पाण्यामध्ये ना चांगला फुलतो. तर मिश्रण थोडंफार घट्ट झालेलं आहे. यामध्ये पुन्हा आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचे. तर खूप जास्त पातळ पण नका करू, जसं पाणी लागेल तसं पाणी टाकायचं आहे फक्त. तर इथं मी अजून थोडंसं पाणी टाकलंय. आता यामध्ये आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि बारीक कापलेली हिरवी मिरची. इथे तुम्ही अर्धा चमचा जिरं पण टाकू शकता, पण मी नाही टाकलं, चटणीमध्ये जिरं टाकलेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे बॅटर आपलं तयार झालं पाहिजे. तर हे बघा, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही केलेलं मी. तुम्हाला पाण्याचा अंदाज जर आला नाही तर तुम्ही ना एक वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे तर त्यासाठी चार वाट्या पाणी घ्या. आता शेगडीवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं तेल यावरती टाकायचं आणि कापलेल्या कांद्याने सर्व पॅनला तेल लावून घ्यायचं आहे.
एक मिनटं असंच फिरवत राहायचं. त्यानंतर डोसा करण्याआधी ना कापलेला कांदा थोडासा पॅनवरती पसरवून टाकायचा आहे अशा प्रकारे. आणि आता यावरती आपण जे डोस्याचं पीठ केलेलं आहे ना ते टाकायचं आहे संपूर्ण पॅनवरती ना अशा प्रकारे टाकायचं, वाटीच्या साहाय्याने किंवा मग पळीने टाका. संपूर्ण पॅनवरती पीठ टाकल्यानंतर आहे ना आता सुरुवातीला गॅस आहे ना मिडियम ठेवा आणि नंतर आहे ना एकदम बारीक करायचा आहे. खालून डोसा आहे ना छान असा ब्राऊन होतो, कुरकुरीत होतो. आणि सर्व कडा आहे ना सुरीने किंवा उलटणीने आहे ना मोकळ्या करून घ्यायच्या. अशा प्रकारे ना आपला डोसा आहे ना मस्त कुरकुरीत झालेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम झटपट झालेला आहे, खूप जास्त वेळ पण याला लागत नाही. यासोबत तुम्ही बटाट्याची भाजी किंवा चटणी काहीही खाऊ शकता, नुसता खाल्ला तरी खूप भारी लागतो. नक्की रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली. तर हे बघा तुम्हाला आवाजावरून समजेलच आपला डोसा कसा झालेला आहे, एकदम असा मस्त कुरकुरीत झाला आहे. तर तुम्हाला खरं सांगते मी ना बिना चटणीचाच खाल्ला, मला खूप आवडला आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.